राम राम मित्रांनो, तर आता तुरीचे सोले आणि वांगे एकात करणार आहे मी, एकदम मस्त भाजी करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळं पहिले वांगे कापून घेतो आता, मस्त वांगे कापून घेतो मित्रांनो. तुरीचे सोले समजा करतो आपण नेहमी, पण आज तुरीचे सोल्यासोबत वांग्याची भाजी करायची, म्हणजे वांगे आणि तुरी सोले एकात करायचे. ते वांगे कापून घेतो आता, काही उभे काही आडवे वांगे कापून घेतो बारीक मस्त पैकी. तर झाले आता मित्रांनो वांगे कापणं. आता घेतो टमाटर आणि कांदे कापून. आता टमाटर कापायचं आणि मग लगेच कांदे कापून घेतो. बारीक टमाटर कापायचं. आता कांदा कापतो मित्रांनो, टमाटर घेतलं कापून, आता घेतो कांदा कापून. डोळ्यात पाणी येतं जरा कांद्याने.
Eight.
आभी मित्रांनो टमाटर कापलं, कांदा बी कापला. आता घ्यायचा लसूण शिलून. आता लसूण शिलून घेतो. तुरी सोले घेतो कुठून आता, कारण मिक्सर नाही आहे आज, मग तू तुरी सोले आज उकळे तर कुठून घ्यायचे. कुठले सोले आता सोले कुठून घेतले तुरीचे, हा बस सोले घेतले कुठून. आता लसूण आणि कांदा थोडा कुटून घेतो. कांदा टाकला, आता लसूण टाकतो, थोडा कुटून घेतो.
Banana. Papa.
काय बाळा
Banana.
अभि दीदीला काऊन हे करतो रे, बेजार करतो
Phone. Phone.
दे रे तिला मोबाईल दे रे.
आता लसूण कांदाची चांगली पेस्ट घेतली कुठून उकळीत.
ए पप्पा,
काय
बाना कोण
काय आणलं?
आते
बर
तुम्ही
चला चला सगळं केलं आता.
उठाना उठाना
आता निघून देतो इकडं.
कोण या ना कोण
काय काय आलं?
तिथे बाण कोण.
अरे जाय.
तेल आता चांगल्या प्रकारे गरम झालं आणि त्या गरम झालेल्या तेलात आता कांदे आणि लसणाची जी पेस्ट केलीत मी उकळीत ती टाकतो त्याच्यात आणि चांगल्या प्रकारे आता भाजून घेतो ती तेलात चांगल्या प्रकारे भाजून घेतो. सोना म्हणे रोज रोज तुरी शेंगाचे जे सोले आहेत त्याची भाजी समजा खातोच आपण, पण आज थोडी वेगळी प्रकारची भाजी करा म्हणून आज मी वांगे आणि तुरी सोले एकात केले. तर पाहू आज कशी भाजी होती तिथं. कांदा आणि लसणाची पेस्ट चांगल्या प्रकारे तेलात भाजली. आता आता त्याच्यात मी सगळ्यात पहिले हळद टाकतो, त्याच्यानंतर तिखट, मीठ, जिरं हे सगळं म्हणजे सगळे मसाले चांगल्या प्रकारे टाकतो आणि त्याला चांगल्या प्रकारे फोडणी देतो. त्याच्यानंतर मग त्यात सोले टाकतो. आता सोले टाकून घेतो मी त्याच्यात. सोले टाकल्याने चांगल्या प्रकारे फिरवत त्याला मी आता. आता वांगे टाकतो मी, जे वांगे कापले होते मी ते आता वांगे टाकतो त्या सोल्यात आणि त्याच्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे फिरून घेतो. आता त्यात थोडं पाणी टाकतो, जास्त पाणी पण नको टाकायला कारण की मग भाजी व्यवस्थित होणार नाही, त्याच्यामुळं थोड्या प्रमाणात पाणी टाकतो आता त्याच्यात मी. तर मग मी आता भाजीवर झाकण ठेवतो पाच दहा मिनिटासाठी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.